nanapatole यांचे चिखलानं माखलेले पाय कार्यकर्त्यांनी धुतलेत आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अकोल्याच्या वडेगावमधल्या संत गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनावेळची ही घटना आहे. कार्यकर्त्याने nanapatole यांचे पाय धुतलेत आणि त्याच्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. ही दृश्य सध्या आपण बघतोय वडेगाव अकोल्यातली. प्रतिनिधी जयेश गावंडेंकडून अपडेट्स घेऊया. जयेश, काय नेमकं तिथं घडलं आणि त्याच्यामुळे आता हा नवीन वाद सगळा निर्माण झालेला आहे, काय नेमक्या चर्चा सुरू झाल्या?
नक्कीच या याच्यामुळे, या प्रकारामुळे नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. काल वाडेगाव येथे गजानन महाराजांची पालखी मुक्कामी होती आणि त्या दरम्यान तिथे पाऊस झाला मोठ्या प्रमाणात आणि पावसामुळे चिखल साचला आणि याच दरम्यान nanapatole यांच्या वाढदिवसानिमित्त congress च्या वतीनं एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यांचा लाडू तुला, आणि त्याच दरम्यान गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी nanapatole हे तिथे गेले आणि त्यावेळी चिखलात त्यांचे पाय जे आहेत ते माखले होते. दरम्यान ते आपल्या गाडीकडे येत असताना एका कार्यकर्त्यांनी त्यांना म्हटलं की पाय धुतो म्हणून आणि त्यावेळी त्यांनी एका कार्यकर्त्यांनी त्यांचे पाय आपल्या हाताने धुतले आणि या प्रकारामुळे आता एक राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता आहे आणि विरोधकांकडून आता एक आयतकोलीत विरोधकांना हे मिळालेलं आहे.
जी
रिद्धी.
जी जयेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आज nanapatole असतील, त्यांचे कुठे कार्यकर्ते पाय धुतले आहेत. लोकसभेच्या यशानंतर nanapatole आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाय धुताना दिसले.
चांगली गोष्ट आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत असेल त्यांचे पाय धुवायला पाहिजे तर धुवू द्या ना, काय हरकत नाही. आमचा काय संबंध आहे?
सर, रोहित पवार ने एक बार फिर से बयान दिया.
nanapatole म्हणतात की शोषित शिवसेनेला आम्ही घेऊन पुढे आलेलो आहे, शोषित असं म्हटलंय ठाकरे गटाला nanapatole.
कोण म्हणते असं? बोलू, लहान आहेत.
या सगळ्या संदर्भात आपण बोलूयात. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी सध्या आपल्याशी जोडले गेलेत. अमोलजी, ही दृश्य तुम्ही पाहिली असतील, कार्यकर्ता नाना पटोलेंचे पाय धुतानाची ही दृश्य आहेत. या संदर्भात मुळात तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची? आणि दुसरी गोष्ट म्हणजे संजय राऊत यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही नुकतंच ऐकलीत. त्यांचं म्हणणं आहे की चांगली गोष्ट आहे, कार्यकर्त्यांना तसं वाटत असेल तर पाय धुण्यात गैर काय?
संजय राऊतांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी येते. समजा एक उदाहरण घ्या, पुढारीच्या माध्यमातून मी विचारतो, समजा हा प्रयोग महायुतीच्या कोण्या नेत्यांकडून झाला असता तर संजय राऊतांनी काय स्टेटमेंट दिलं असतं हे कोणास न सांगणे लगे. आज असं आहे की काल एक कार्यकर्ता, जो कार्यकर्ता बिचारा पक्षवाढीसाठी काम करतो, पक्षवाढीत कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा त्या पाठीचा कणा असतो त्या पक्षाच्या.
जी
आणि काल संत गजानन महाराजांच्या पालखी, ज्या पालखीत वारकरी संप्रदायाचा एक मेसेज आहे की लोक एकामेकाच्या पाया लागतात अशी वारकरी संप्रदायाची शिकवण आहे, त्या वारकरी संप्रदायाच्या शिकवणीला धुडीस मिळवत त्यांनी वाडेगाव येथे एका कार्यकर्त्याकडून चिखलात माखलेले पाय धुवून घेणं आणि या गोष्टीचं संजय राऊतांनी समर्थन करणं, ह्या दोन्ही गोष्टी फार संतापजनक आणि हास्यास्पद आहेत.
जी
मी गेल्या 6 वर्षापासून राष्ट्रवादी congress पक्षामध्ये 6 ते 7 वर्षापासून आहे. मग आदरणीय पवार साहेब असतील किंवा आदरणीय अजितदादा, कधीही त्यांनी अशा प्रकारचं कुठलं कृत्य केलं असेल किंवा पाय धुवून घेतले असतील असं मला तरी आठवत नाही आणि ते करत पण नाहीत. पण नाना पटोलेंनी जे काही केलंय ते मला असं वाटतं मगरुरी आणि एक प्रकारे त्यांच्या पक्षाची ती परंपरा आहे का, ज्या पक्षामध्ये आम्ही इंदिरा गांधींचा इतिहास वाचलाय, राजीव गांधींचा इतिहास वाचलाय, त्यांनी देशासाठी बलिदान दिले त्याबद्दल दुमत नाही. पण अशा प्रकारे जर तुम्ही त्या पक्षाची विचारधारा पायदळी तुडवत असाल आणि कार्यकर्त्यांना फक्त वापरून फेकत असाल, मला असं वाटतं भविष्यात कार्यकर्त्यांचेच पाय नाना पटोलेंना धुवावे लागतील आणि विशेष म्हणजे संजय राऊतांना सुद्धा काही दिवसानंतर शिवसैनिकाचे पाय धुवावे लागतील.
अमोलजी, तुम्ही स्वतः राजकारणात आता इतकी वर्ष आहात, कार्यकर्त्यामुळेच सगळे नेते मोठे होतात असं म्हणायला अजिबातच हरकत नाही. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना काही आवाहन करू इच्छिता का? अजून किती वर्ष कार्यकर्ता पुन्हा गोल फिरून याच जागेवर येऊन थांबणार?
नक्कीच, मी पण पक्षात अनेक वर्षापासून काम करतोय, पण आम्ही पण कार्यकर्ते म्हणूनच पक्षात आलो आणि कार्यकर्त्यांचा सन्मान पण आमच्या पक्षाने केला. पण माझी कार्यकर्ता म्हणून इतर कार्यकर्त्यांना, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नेत्यांना देव मानणं, नेत्यांचे पाय धुणं, नेत्यांच्या चपला जोडे पुसणं हा काळ गेला. तो होता भारतीय संविधान लागू होण्याच्या पूर्वी, त्या हुजरेगिरी होत्या, पण या देशाला एक संविधान लागू झालं, त्याच्यामुळे इथं कार्यकर्ता हाच नेता होऊ शकतो.
जी.
पण नेत्यांनी स्वतःला फार मोठा नेता समजू नये, कारण भविष्यात आज ज्यांचे पाय नाना पटोलेंनी धुवून घेतले ज्यांच्याकडून, तोच नेता कदाचित उद्या congress चा मोठा नेता झाल्यानंतर नाना पटोलेंवर पण अशी परिस्थिती होऊ शकते.
बर.
त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी नुसतं सतरंजा उचलू नये, तर आपलं अस्तित्व पण निर्माण करावं. आणि त्या कार्यकर्त्याची मला कीव येते की बाबा रे, घरी आपल्या आई वडिलाचे पाय धुतले असते तर जास्त आनंद झाला असता, पण नेत्याचे इतके पण पाय धुवू नका.
निश्चित निश्चित. जी अमोलजी, धन्यवाद ही स्पष्ट प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली यासाठी.